धारावी पुनर्विकास योजनेमध्ये एक इंचही जागा, अध्यक्ष महोदय, अदानी काय, अदानीच्या एक्स वाय झेड कोणाला जाण्याचा प्रश्नच येत नाही. ही सर्व जागा धारावी पुनर्विकास प्रकल्प याच्या नावावर केली जाते, ज्यात एकावन्न टक्के भागीदार महाराष्ट्र सरकार आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती ज्योतिताईंनाही राहील आणि नानासाहेब तुम्हालाही राहील, या योजनेवर आपण खुली चर्चा करू आणि त्या विषयातले आपले गैरसमज दूर करण्याची आपल्याला संधी सुद्धा देऊ.
मोगल बोर्डीकरणाला सांगा उद्या जे काही उत्तर द्यायची गरज नाही, ते काय त्यांना कृषी मंत्री, ग्राम कृषी मंत्र्यांना द्यायचं.
केवळ तेवढंच नाही अध्यक्ष महोदय, डीआरपीने काढलेलं टेंडर कॉन्ट्रॅक्टरसाठी हे डीआरपीपीएल या कंपनीला आहे. डीआरपीपीएल ही कंपनी कॉन्ट्रॅक्टर म्हणून रिडेव्हलपमेंटचं काम करील, ज्यामध्ये सुद्धा एकवीस टक्के वाटा हा राज्य सरकारचा आहे. अदानीच्या घशात घातली हा सफेद झूट, अदानीच्या नावावर जागा दिली सफेद झूट. मी सन्माननीय सदस्यांना नम्रपूर्वक विनंती करतो, एकही सातबारा धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या धारावीतल्या जागेचा अदानींच्या नावावर किंवा अदानीच्या नावावर केलेला त्यांनी दाखवावा. सर्व जागा डीआरपीच्या नावावर आहे.